मराठवाड्यातील क्रांतिकारी भूमीमध्ये सेलू या शहरामध्ये 27, 28 फेब्रुवारी आणि 1 मार्च रोजी पार पडत आहे. या अधिवेशनाच्या निमित्ताने आज संपूर्ण राज्यभर रेड फ्लॅग डे, लाल झेंडा दिवस हा मार्क्सवादी पक्षाच्या वतीनं साजरा करण्यात येत असून हे अधिवेशन मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी करण्याच्या दृष्टीनं आज सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. एकूण जनतेचे जे प्रश्न आहेत, विकासाचे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या जनविभागांचे प्रश्न आहेत, यामध्ये या अधिवेशनात यावर चर्चा होणार आहे. पुढील 3 वर्षाचं नियोजन आणि पुढील 3 वर्षासाठी निवडण्यात येणारी कार्यकारिणी या सर्व गोष्टी या 3 दिवसात पार पडणार आहेत. तर हा जो आहे तो लोकशाहीचा महोत्सव आहे मार्क्सवादी पक्षाच्या दृष्टीनं. या दृष्टीनं आज आम्ही महात्मा फुले यांच्या पुतळ्यासमोर आज हा रेड फ्लॅग डे आम्ही साजरा केलेला आहे आणि या अधिवेशनाच्या तयारीनं जिल्ह्यातून शेकडोच्या संख्येनं जनता जाणार आहे रॅलीसाठी आणि आपण सर्वांनी सुद्धा निघावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो. थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.